चौथा जिल्ह्यात माझी प्रचार होत आहे. तसं ते ते काढून टाक. आणि तुम्ही इतक्या रात्री सुद्धा, म्हटलं सगळ्याच पार्टीचे लोक असतात, सगळ्या पार्टीचे आले आहे ना, का कोणी घरी राहिलं? सगळ्या जातीतले, सगळ्या पार्टीतले लोक इथं आलात, थोडं बरं वाटलं. शेतकरी म्हणून आलात का पार्टी म्हणून आलात? आणि खरं तर हे स्वप्न आम्हाला पाहायचं आहे. तर मी कुठल्याही पार्टीचा असू दे, कुठल्याही जातीचा असू दे, टोकाचं राजकारण करा, पण शेतकरी जेव्हा आंदोलनात उतरतं तेव्हा टोकाचं आंदोलन केलं पाहिजे. गावात काय भांडायचं असेल भांडा, कोणाला सरपंच कोण, काय तिकडे कोण जिल्हा परिषद सदस्य, कोण आमदार. आता आपलेच म्हणून पाठवले तिथं भांडत नाही म्हणून इकडे भांडायला लागते. ते तिकडे भांडले तर ते म्हणतात, मी विधानसभेत भाषण करायला सुरुवात झालो आणि मागून मला एक चिठ्ठी आली एका आमदाराची आणि माझ्या इकडला मुद्दा मांडला. म्हटलं तुम्ही का मांडत नाही? म्हणे तिकीट भेटत नाही. तुमच्या लक्षात नाही आलं वाटतं. म्हणजे जर सभागृहात जर बोलला तर त्याला दुसऱ्या दिवशी वर्षी त्याला तिकीट भेटणार नाही. मग महत्व कोणाला आलं? तुम्हाला का पार्टीला? नाही लक्षात आलं? अजूनही लक्षात येत नाही. त्याचं म्हणणं असं आहे का मी लोकांसाठी बोलल्यापेक्षा मी लोकांचं जर बोललो तर मग पार्टीच्या विरोधात जाईल, कारण सत्ता माझी आहे. आणि पार्टीच्या विरोधात बोललो तर तिकीट भेटणार नाही, तिकीट भेटलं तर मी निवडून येणार नाही. म्हटलं लोक मतं मारत नाही याची भीती तुला काऊन नाही? जर तिकीट भेटत नाही याची भीती त्याला आहे, तर लोकांच्या हिताचं बोललं नाही तर लोक मला मत मारणार नाही हे त्याला भीती नाही. आणि म्हणून सगळं वाटोळं होत आहे आमचं, म्हणून वाटोळं होत आहे. कारण त्याला माहित आहे मी माझ्या जातीचा आहे, माझ्या जातीचे लोक तर मला मत मारणारच आहे, माझ्या धर्माचे मारत. तिकडे मुसलमान असेल तर हिंदू मारत, मुसलमान उमेदवार तिकडे असला आणि इकडे हिंदू एकच असला तर हिंदूले मत मारतोय आपण, मुसलमान मुसलमानाले मत मारतोय. त्याचं काही आंदोलन शेतकऱ्यासाठी करणार का? काय हा धर्म आहे ना, तुझा भगवा मला हिरवा, बात खतम. आम्ही मेलो तरी चालते, मंदिर वही बनाएंगे, मस्जिद को गिरा डालेंगे, नहीं तो मस्जिद को उभा बनाएंगे, मंदिर को गिरा डालेंगे. काय दिलंय 100 वर्षाच्या हाती आमच्या? काय हाती काय आलं? कोण श्रीमंत झालं 70-100 वर्षात? किती गावातले लोक श्रीमंत झाले?
कोणाच्या बापानं सांगितलंय? कोणत्या देवानं सांगितलं? अरे, आमचा सावता माळी, कांदा मुळा भाजी अख्खी विठाई माझी, या मातेले आम्ही पाहतोय देव मानणारा आमचा संत होता. ते तुमच्या डोक्यात गेलं नाही तर आता कोणतं तुमचं डोक्यात जाईल? ज्या महात्मा ज्योतिबा फुलेनं शेतकऱ्यासाठी आसूड लिहिलं आणि कलम लिखने वाले भी कसही होते हैं, तलवार चलाने की जरूरत नहीं होती. एक अगर शब्द तुम्हारे खिलाफ लिख जाए तो सब खत्म हो जाता. एका शब्दावर, चार शब्दावर या देशातल्या लाखो शेतकऱ्यावर तलवारी चालवल्या जातात. पण आम्हाला तलवार दिसणाराच असं वाटतं हिंदू मुसलमान आहे. सोयाबीनचं तेल आयात केलं. आता अमेरिका काय म्हणतं माहिती आहे का तुम्हाला? आमच्याच देशातला.